मामाची कथा. श्री हेगडशीद वविकार मंडळ नागाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, पोस्ट विस्पुर्ली, मुक्काम नागाव.
देऊळ बांधल वीट नव दगड पायरीला, नाक डोळ घडून त्यांनी तोच देव केला. आपली चारती आपण वाळून घेता हा जुलूम केवढा झाला. देवा हे गडशिदाचा वरदास घेऊन आमच्या शिरावर अन मारे डिंबाड्या थाप तू ढोलावर. अन सुंबरान मांडल सुंबरान मांडल सुंबरान मांडल सुंबरान मांडल.
सुंबरान मांडल सुंबरान मांडल सुंबरान मांडल सुंबरान मांडल.
अन उभा राहिल्या जाग्याला उभा राहिल्या जाग्याला हळगा मारी कुणाला कमारी कुणाला.
उभा राहिल्या जाग्याला उभा राहिल्या जाग्याला हळगा मारी कुणाला हळगा मारी कुणाला.
माझ्या पांढरीच्या देवाला देवा हे गडशिदाला वंदन मी करून वंदन मी करून.
पांढरीच्या देवाला देवा हे गडशिदाला वंदन मी करून वंदन मी करून.
आणि हाळी मारी कुणाला कमारी कुणाला आदमापूर गावाला माझ्या आदमापूर गावाला.
हाळी मारी कुणाला वंदन मी करून आदमापूर गावाला आदमापूर गावाला
आणि आदमापूर गावाला माझ्या हरी पांडुरंगाला हरी पांडुरंगाला माझ्या संत बाळू मामाला.
आदमापूर गावाला हरी पांडुरंगाला हरी पांडुरंगाला हरी पांडुरंगाला.
आणि वंदन मी करून जातो माझ्या मार्गाला जातो माझ्या मार्गाला बाळू बघा मामाच्या.
वंदन मी करून जातो माझ्या मार्गाला जातो माझ्या मामाला मारू माझ्या मामाला.
आणि मामायाच्या कथेला मामायाच्या कथेला बेळगाव जिल्ह्यात चिकोडी तालुका.
मामायाच्या गाण्याला मामायाच्या कथेला बेळगाव जिल्ह्याला चिकुडाया तालुक्याला.
आणि चिकुडीचा गाव बघा तालुका, चिकुडीचा गाव बघा तालुका, तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला
तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला
आणि अकुळ या गावाला अकुळ या गावाला झाल्या किरत गडाल्या पदत.
आली पदत
आणि कुळ या गावाला कुळ या गावाला झाल्याली वगिरत घडल्याली पद्धत.
तर ह्या बेळगाव जिल्ह्यात चिकुडी तालुका, तालुक्याच्या बाजूला ब्रिका ह्या कुळ गावाला
अकुळ गावाला माया पारबाई राहत असायला संसार लागला करायला.
त्याची ब्रिका पत्नी देवा सुंदराबाई, तीन मुलं त्याच्या होती पोटाला.
आणि नंतर तिला मात्र एक मुलगा झाला बर का.
एक मुलगी आणि दोन मुलगे. एका मुलगीचं नाव त्यानं ब्रिका गंगूबाई अशी ठेवायला, भैरो आणि भीमा हे दोघं मुलगा असायला.
त्यानंतर तिला त्या ठिकाणाला
त्रिकांचा प्रिकाय घडायला नंतर बाईला दिवस जायला. त्यावेळी देवा नऊ महिने नऊ दिवस झाल्यात ब्रिका.
असं नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर सुंदराबाई बर का
आणि सुंदराबाईनं देवा काही करायला प्रसूत देवा झालेल्या असेला.
बाई प्रसूत झाली होती त्या ठिकाणाला चंद्रासारखा त्या ठिकाणी
आणि बाराशे अठराशे अठराशे ब्याण्णव ब्याण्णव सालाला सोमवाऱ्या दिवसाला
आणि अकराशे ब्याण्णव ब्याण्णव या सालाला अळ्याण्णव सालाला सोमवाऱ्या दिवसाला.
चार बघा वाजून तेवीस या मिनिटाने हा सुंदर या बाई गा, सुंदर या बाई गा.
आणि बाया वाजून चार बघा वाजून हा तेवीस या मिनिटान तेवीस या मिनिटान.
अठराशे ब्याण्णव सालाला सोमवारी दिवसाला ब्रिका चार वाजून तेवीस मिनिटांनी ही ब्रिका सुंदराबाई प्रसूत झालेला असायला.
प्रसूत झाली बाई, बाळ लागला होता सूर्यासारखा झळकायला.
सूर्याला म्हणतोय उगू नका, चंद्राला म्हणतोय माळू नको, असा लहानताना बाळ लागला होता चकमकायला.
ते बाळाला बघून आणि गलीतल्या आया बायावर का
आया बाईने आनंद झाला जीवाला, घरादाराला आनंद झाला ब्रिका जीवाला. ह्या बाळू ब्रिका जलामल्यानंतर लहान ताना बाळ ह्या पाचवी दिवशी त्याची पाचवी पुजायला,
आणि नव्या दिवशी नवळी पुजायला,
बाराव्या दिवशी लहान तान्या बाळाचे नाव ब्रिका काय ठेवायला त्या त्रि जाग्याला,
तर नाव त्याचं बाळू असं ठेवायला.
तरी नाव त्याचं बाळाचे ठेवल्या पिठाला देवाकंचा प्रकार घडला तो बाळू ब्रिका.
ते आता नाव ठेवल्यानंतर दिवस लागले होते लुटायला, महिने लागले भरायला.
आणि तो बी बघा बाळू, तो बी बघा बाळू लागला उता वाढायला, लागला उता वाढायला, लागला उता वाढायला, लागला उता वाढायला.
नाही
त्यो बी बघा बाळू, त्यो बी बघा बाळू, लाला उता वाढायला. त्यो बी बघा बाळू, त्यो बी बघा बाळू, लाला उता वाढायला.
लहान लहान ताना बाळगा, लहान ताना बाळगा, खुल्या सारा वागता, खुल्या सारा वागता, खुल्या सारा वागता, खुल्या सारा वागता.
त्यो बी बघा बाळू, त्यो बी बघा बाळू, खुळ्या सारा वागता. त्यो बी बघा वागता, खुळ्या सारा वागता, खुळ्या सारा वागता.
तर तो लहान ताना बाळ ब्रिका लहानाचा थोर व्हायला लागला होता वाढायला ब्रिका ह्या मायापाच्या घरात.
मायापाच्या घरात दिवस लागले त्याला लुटायला, महिने लागले भरायला.
महिन्याला लवत देवा भरायला तू लहान ताना बाळ तू बाळू खुळ्यासारखा लागला होता वागायला,
वर्षानं वरीस वाढेल तसं, जसा शाना होईल तसा बरं का.
लागला होता तू खुळ्यासारखा वाढायला. गावातल्या ब्रिका आया बाया लोक ब्रिका दोस्तात कधी तू रमला नाही, सरार लागला होता त्याला खुळी लोक म्हणायला.
दोस्तात कधी रमला नाही, मित्रात तो कधी थांबला नाही बरं का.
आणि बसला तर तू कुणासारखा सरळ बोलणार नाही असा यो लहान ताना बाळ ह्यो बाळू ब्रिका.
आपल्या मनाला येईल तेच लागला करायला.
तर ब्रिका ह्याच कोड पडलं होत देवा कुणाला,
या माया पारबाव्याला कोड पडलं त्याच जीवाला.
कोड पडल जीवाला, कोड पडल जीवाला, काही कराव गतला,
कोड
कोड पडल जीवाला, कोड पडल जीवाला, काही करावं गतेला,
काय कराव गतला, काही कराव गतला.
काही करावं गतेला, कराव गतेला.
आपला या मुलगा ह्यो बी बघा यो बाळू कुळ्यासारखा वागतो या,
बघाय बाळूव बघाय बाळूव पुण्यासारखा वागतोय.
कुळ्यासारखा वागतो या, याच्या बघाव जन्माला.
पुण्यासारखा वागतोय याच्या बघाया जन्माला.
ह्यो बाळू ब्रिका ह्यो बाळू मामा खुळ्यासारखा वागत होता.
आणि असा लागला होता बाळू वागायला, ह्याच कोड पडले मायापाला.
तर या माया बाबाला कोडा पडला जीवाला, आपला बाळ आता ब्रिका खुळ्यासारखा वागतो, ह्याच्या जन्माला ह्यो शाना नाही होणार ब्रिका.
ह्यो का आता सुधारणार नाही असं तिनं जाणायला, आता आपल्यात काही सुधरत नाही बर का.
म्हणून आता ह्याला काहीतरी व्यक्ती केली काय पाहिजे, ह्याला आपण चाकरी लोकांच्या घरात ठेवूया तेव्हा ह्याच्या प्रपंचाला शाना होणार नाही.
त्या तर ते काय सुधारतो काय बघू बर का.
म्हणून मायाप्पा निघून गेला ब्रिका त्या कुळगावामध्ये. जैन गुजर ब्रिका चंदूलाल शेठ असला त्याच्या घरवाड्याला जायला.
चंदूलाल शेटला लागला बोलायला, बाबा रे माझा मुलगा एवढा तुमच्यात राहून दे बर का, ए तुमच्यात
आणि तुमच्यात तुमच्यात बघा राहू दे, तुमच्यात तुमच्यात बघा राहू दे,
तुमच्यात तुमच्यात बघावं राहू दे, तुमच्यात तुमच्यात बघावं राहू दे.
आणि तुमच्या तुमच्या गया राखण्याला, तुमच्या तुमच्या गया राखण्याला,
तुमच्या तुमच्या गयावर राखण्याला, तुमच्या तुमच्या गयावर राखण्याला,
आणि तुमच्या तुमच्या गया राखण्याला ठेवून ठेवून बघा घेवावा.
तुमच्या तुमच्या गयावर राखण्याला ठेवून ठेवून बघावं घेवावं.
त्यावेळी मायाप्पा ह्या चंदूलाल शेठला काय लागला होता बोलायला, तुझ्या गया राखण्यासाठी माझ्या या बाळूला ठेवून घ्यावं चाकरी ब्रिका.
बाबा रे, कारण त्या त्याला पाहिजेच होता गडीवर का.
त्यावेळी ब्रिका या चंदूलाल शेठने काय करायला या बाळूला चाकरी जेव्हा ठेवून घ्यायला.
जसा काय बाळू त्याच्या घरात आल्यानंतर भरभराट लागली चढायला,
त्या चंदूलाल शेठची भरभराट लागली होती चढायला ब्रिका. त्यावेळी काय केले यो बाळू नित नेम ब्रिका ह्या गाईच्या माळाला तो गया चारण्यासाठी जात असायला.
गया चारणार आणि निघून येणार घर वाड्याला.
त्याची मर्जी ब्रिका मांजरावर कुत्र्यावर गयावर या मुख्य जनावरांनी फार असायला
मुख जनावर फार भक्त्या असायला, तो मात्र त्यांच्या प्रेम फार ठेवत होता.
ठेवत होता. पण या चंदूलाल शेठच्या आईने काय करायला एक ब्रिका काही केलं थाटली दिली एक तांब्याने एक वाटी ब्रिका
जेवण्यासाठी दिली होती त्याला त्या ठिकाणाला.
जेवण्याला दिली.
जेवणाला दिलिया, जेवणाला दिलिया, तो बी बघा बाळू.
जेवण्याला दिलिया, जेवण्याला दिलिया, जेवण्याला दिलिया, जेवण्याला दिलिया.
आणि शेडजीच्या घरात, शेडजीच्या घरात, शेडजीच्या घरात सकरी उता करीत.
शेडजीच्या घरात, शेडजीच्या घरात सकरी उता करत, सकरी उता करत.
तर ब्रिका ह्या शेडजीच्या आईने एक थाटले एक तांब्याने एक वाटी दिली ह्या बाळूला जेवण्यासाठी ब्रिका.
जेवण्यासाठी दिली होती त्याला त्या ठिकाणाला.
दिलेल्या असेला त्यावेळी तू बाळू ब्रिका ताटली घेऊन या डोराच्या गोट्यामध्ये नितीन ब्रिका जेवता असेला.
आणि जेवून झालं की ती थाटली लकलकीत करणार
आणि दिवळी ते ठेवणार त्या थाटलेला एक ब्रिका देवा छिद्र पडलेला असेला.
घासून घासून चित्रे पडले होते त्या थाटलीला.
त्रिकुण्या एका दिवशी ब्रिका भर मध्यानीच्या वेळेला कंचा ब्रिकार घडायला.
त्या थाटलीमधून प्रकाश पडला होता त्या ठिकाणाला.
तर त्या चंदूलाल शेठच्या घरात अनेक गडी होत, ते गडी माणसं ब्रिका ते प्रकाश पाहून जागे झाले आणि तिने हळी मारली चंदूलाल शेठच्या आईला.
बा बाईगा आता या घरामध्ये काय प्रकार दिसतोय बरं का?
दिवात्र नाही ब्रिका, सर्वत्र अंधाराने हे ब्रिका उजळी दिसतोय कुठून म्हणून छान या चंदूलाल शेठच्या आईने काय करायला
येऊन बघते तर गोट्यात लागला प्रकाश दिसायला, दिवा तर नाही या जाग्याला.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
षडाजीच्या बघाव मातन, षडाजीच्या बघाव मातन,
शेडजीच्या बघाव मातन, शेडजीच्या बघाव मातन.
निघूनच बघाव गेलिया, निघूनच बघाव गेलिया.
निघूनच बघाव गेलिया, निघूनच बघाव गेलिया.
दिवाळीच्या बघाव जवळ, दिवाळीच्या बघाव जवळ.
दिवाळीच्या बघाव जवळ, दिवाळीच्या बघाव जवळ.
त्यावेळी.